नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये टाकीमध्ये किती लिटर पाणी असते, माप कसे काढावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, समजा अशा प्रकारे पाण्याची टाकी असेल, अशा प्रकारे पाण्याची टाकी बांधकाममध्ये असेल किंवा आर सी सीमध्ये असेल किंवा लोखंडी टाकी असेल किंवा प्लास्टिकची टाकी असेल, टाकी कशा जरी प्रकारची असेल तरी सुद्धा त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे किंवा किती लिटर पाणी बसलेलं आहे, माप कसे काढायचे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा अशा प्रकारे पाण्याची टाकी आहे, या पाण्याची टाकीची रुंदी पाच फूट आहे. मित्रांनो, टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे, बांधकाम जर असेल बाजूनं तर बाहेरील तुम्हाला माप घ्यायचं नाही, टाकीच्या आतील बाजूचं माप घ्यायचं आहे. म्हणजे या कोपऱ्यापासूनचे या कोपऱ्यापर्यंत टोटल रुंदी पाच फूट आहे आणि लांबी किती आहे, लांबी या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत आठ फूट लांबी आहे आणि टाकीची उंची किती आहे, आतील बाजूची उंची चार फूट आहे. म्हणजे मित्रांनो, टाकीच्या आतील बाजूचं जर माप आपल्याला करेक्ट माहिती असेल तर करेक्ट या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसलेलं आहे किंवा बसणार आहे माप आपण व्यवस्थित काढू शकणार आहेत. मित्रांनो, समजले? अशा प्रकारे पाण्याची टाकी आहे. आता मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला काय करावे लागणार आहे, या टाकीचा आपल्याला सुरुवातीला घनफूट काढावे लागणार आहे. घनफूट काढण्याचं सूत्र काय आहे मित्रांनो, घनफूट काढण्याचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हे सूत्र आहे. हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो, समजले? त्यानंतर लांबी किती आहे, लांबी आहे आठ फूट, लांबी आठ फूट आहे, रुंदी पाच फूट आहे आणि उंची चार फूट आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, लांबी किती आहे पाच फूट आहे ते टाका, रुंदी किती आहे आठ फूट आहे ते टाका, उंची किती आहे चार फूट आहे ते टाका, सिंपल. आणि तुम्हाला या तिन्हीचा गुणाकार करायचा आहे मित्रांनो, म्हणजे लांबीचा, रुंदीचा आणि उंचीचा तिन्हीचा गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे गुणाकार केला तर या तिन्हीचा उत्तर येणार आहे एकशे साठ उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो, या टाकीचा आपल्याला घनफूट किती मिळालेला आहे, एकशे साठ घनफूट मिळालेला आहे. समजलं मित्रांनो, घनफूट आपल्याला मिळाला. आता मित्रांनो, एक घनफूट मध्ये किती लिटर पाणी बसतं, अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. एक घनफूट मध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं. आपलं घनफूट किती आलं होतं टाकीचं, एकशे साठ घनफूट आलं होतं. आपल्याला काय करायचं, सिंपल एकशे साठ गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस बरोबर गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे, दोन्हीचा गुणाकार केला तर उत्तर येणार आहे चार हजार पाचशे एकोणतीस. म्हणजे काय मित्रांनो, चार हजार पाचशे एकोणतीस लिटर पाणी बसणार आहे या टाकीमध्ये या मापानुसार. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.